आदर्श गाव मालेवाडी येथे गट विकास अधिकारी ज्योती राठोड मॅडम यांनी दिली भेट, केली गावाची पाहणी. दिनांक 17 जुलै 2025 वार गुरुवार रोजी दुपारी 4 वाजता बदनापूर तालुक्यातील आदर्श गाव म्हणून प्रसिद्ध असलेली गाव मालेवाडी येथे बदनापूरच्या गटविकास अधिकारी श्रीमती ज्योती राठोड मॅडम यांनी भेट देत गावाची आणि गावातील जिल्हा परिषद शाळेची पाहणी केली. याप्रसंगी त्यांनी गावातील गल्लीबोळात फिरून गावाची आणि गावातील स्वच्छतागृहाची सुद्धा पाहणी करत आढावा घेतला आणि गावाच्या सरपंच यांचं कौतुक सुद्धा केलं. शाळा पाहणी, घरकुल पाहणी, शालेय शौचालय, सार्वजनिक शौचालय, किशोरवयीन मुलींसाठी सॅनिटायझर वेंडिंग मशीनचं उद्घाटन केलं आणि ग्रामपंचायत गिरणी फ्री दळण देणं, ग्रामस्थांसाठी आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्याकरिता आरो पाणी फिल्टर, घर घर नळ, आमदार नारायण कुचे साहेब यांच्या निधीतून डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह बांधकाम पाहणी, ड्रेनेज पाईपलाईन, पांदण रस्ते, दलित वस्ती कामांची पाहणी केली. प्रसंगी सरपंच राधाबाई परमेश्वर कडोस यांनी गावाच्या वतीनं गटविकास अधिकारी वर्ग 1 श्रीमती ज्योती राठोड मॅडम यांचा सत्कार केला. ग्रामपंचायत अधिकारी KD Dhakane, engineer Sachin Jadhav, पाणी पुरवठा काकासाहेब जाधव, निलेश कडोस, सामाजिक कार्यकर्ते आकाश पाटोळे, बाळासाहेब बोरुडे, सुनील काडोस, भास्कर भालेराव, अंकुश भालेराव, नंदू शिनगारे, गजानन शिनगारे, गजानन काडोस आदी जण उपस्थित होते.